जय भीम वाल्यांचा जय असो.
महामानवांची नावं.
तर ही आमची पहिली jayanti आहे तळेघरमध्ये आमच्या तिघांची. तर खूप उत्साह आहे आणि खूप आनंद आहे. तर आता पुढे काय काय होणार तुम्हाला सगळं दाखवणार आहोत. तर कुठेही जाऊ नका ना, आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Thank you. Jai Bhim.
त्रिशरण पंचशीलला सुरुवात करूया. सगळ्यांनी पाठून म्हणायचं आहे. buddhiam Namami, dhammam Namami, sangham Namami. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू अद्यकुळ भूष तू भीम राजा सकळ विद्यापती ज्ञान सत्संगती शास सन्नती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रत्न सोचन उद्धारा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौदार संगरी शस्त्रधरी ताकरी कापलारी उरी दौर रूपा मुक्तिपद कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळी लागतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सान सरण शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीम राजा भीम राजा भीम राजा. साधू साधू. तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा धन्यवाद.
जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय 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 असो.
जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
हे लाईटनी चला.
आवाज करा, आवाज.
जय भीम, जय भीम, जय भीम.
इथेच थांबा आणि लोकांना कव्हर करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
अगं जय भीम बोलून पुढे या. बोला, जय भीम बोलून पुढे या. बोला. अरे जय भीम बोलून, हे जय भीम बोलून पुढे या.
थोडं मागे उभं राहा म्हणजे लाईन.
प्रस्ताव थोडंसं घ्या.
ओके, मोरे गुरुजी यांना मी विनंती करतो की येऊन त्यांच्या हस्ते नामपत्राचं उद्घाटन करावं अशी सगळ्यांना विनंती करतो.
हे लाव लाव. इथं घे, इथं पुढे घे, इथं पुढे घे. थांब थांब, ते हे झाल्यावरती. झालं, इथं घे. हा घे, चल घे. हा घे, इथे. बस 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 बस.
थांबा सर्वांनी.
साधू साधू साधू. हे घोषणा दे.
होय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माता रमाई आंबेडकरांचा, माता रमाई आंबेडकरांचा, माता सावित्रीबाई फुल्यांचा, माता सावित्रीबाई फुल्यांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
या ठिकाणी मी नामफलक वाचतो. भारतीय बौद्ध महासभा संस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर, राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, शाखा क्रमांक 23 मोजे तळेघर, तालुका मंडणगड, मुंबई व ग्रामीण विभाग, तसेच माता भीमाई महिला मंडळ आणि सर्व कार्यकारिणीची या ठिकाणी नोंद आहे, नावं आहेत. या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी संस्थेच्या नियमाप्रमाणे आणि आदेशाप्रमाणे या ठिकाणी संस्थेचं नामफलकाचं अनावरण केलेलं आहे. त्याबद्दल या ग्रामशाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महिला मंडळाला मी जिल्हा शाखेच्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. पुढील कार्यक्रम या ठिकाणी आपला कार्यक्रमस्थळी सुरू होईल असं या ठिकाणी सूचित करतो.
भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
मोबाईल द्या हातात कोणाच्या तरी.
हे जा महिलांनी जा, कार्यकारिणी मंडळ जा ना महिलांनी.
असं लाईनीत चला सगळे, दोन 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 दोन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माता रमाबाई आंबेडकरांचा,
विजय सो. ए अभी नहीं बजाने का.
विजय असो.
माता रमाई आंबेडकरांचा.
विजय असो. बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
विजय असो.
भगवान गौतम बुद्धांचा भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो. विजय असो.
थांबा बाबू, थांबा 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 थांबा. संदीप, संदीप पुढे ये, संदीप ए पुढे संदीप, अरे पुढे पुढे संदीप पुढे. या हळूहळू या पुढे, हळूहळू या पुढे.
dr babasaheb आंबेडकरांचा,
विजय असो.
dr babasaheb आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो. हे बाबा, ह्याच्यात आहे ॲटम बॉम्ब आहे. ए लाव, दोन तीन एकत्र करून लाव. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, dr babasaheb आंबेडकरांचा, dr babasaheb आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा.
भारतीय बौद्ध महासभेचा.